नमस्कार, मी संदीप शिवाजी साळवे, राहणार अहमदाबाद, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. ही माझी पत्नी प्रिया संदीप साळवे. आता मी हाफडे घेऊन कामावरून घरी आल्याच्यानंतर मी श्री माझ्या मुलाला विचारले की बाळा अभ्यासाला बस. तर तो म्हणला, पप्पा माझ्या मॅडमनी स शाळा सुटताना जो अभ्यास दिला तो माझ्या लक्षात राहिलेला नाही. तर मग ही मला म्हटली की मॅडमला फोन लावा. साधारणतः दुपारी एक दोन वाजून सात मिनिटांनी आठ मिनिटांनी आम्ही मॅडमला फोन लावला. मॅडमला फोन लावल्याच्या नंतर मॅडम मॅडमला फोन लावल्याच्या नंतर मॅडम म्हटलं की तोंडी अभ्यास त्याला दिलेला आहे. तर म्हटलं मॅडम तो पहिलीला असल्यामुळे त्याची स्मरणशक्ती थोडीशी कमी आहे, तर त्याला तोंडी सांगितलेला अभ्यास त्याच्या लक्षात राहत नाही, तर आपण त्याला अभ्यास वहीच्या पानावर लिहून देत जा किंवा मग बोर्डवर अभ्यास देत जा, नाही तर व्हॉट्सअप ग्रुपला टाकत जा. तर मॅडम म्हटले की ते शक्य होत नाही, माझ्याकडे तीस विद्यार्थी आहेत, तीन वर्ग आहेत म्हटले, माझी खूप धावपळ होती, त्याच्यामुळे त्या धावपळीमुळं मला काही अभ्यास लिहून देणं शक्य होत नाही. आणि एवढं बोलून झाल्याच्यानंतर फोन ॲटोमॅटिक कट झाला आणि परत लगेच काही सेकंदात काही मिनिटांमध्ये त्यांचा रिटर्न कॉल आला. रिटर्न कॉल आल्याच्यानंतर फोन उच उचलल्याच्या नंतर त्यांच्या स मॅडमच्या मिस्टरांचा आवाज होता, हिंग मॅ सौ हिंगे मॅडमच्या मिस्टरांचा आवाज होता. तर त्यांनी एकदमच एकदमच अगदी खालच्या पातळीवर शिवी द्यायला सुरुवात केली. शिवी द्यायला सुरुवात केल्याच्या नंतर मग मी रेकॉर्डिंग चालू केलं. पहिलं रेकॉर्डिंग बंद होतं. मग ते इतक्या खालच्या पातळी का पातळीवर बोलले मला की, आणि परत त्यांनी नाही का म्हटले तुझ्या मुलाला इंग्लंडला टाक, अमेरिकेला टाक, ह्या भाषेत बोलले. जर आज गरिबाच्या मुलाची अशी परिस्थिती होत असेल शिक्षण पद्धतीची, आणि त्यांचं वक्तव्य, त्या सरांचं वक्तव्य हे शिक्षण पद्धतीला काळीमा फासणारं वक्तव्य आहे, तर त्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि माझी माननीय शिक्षणाधिकारी साहेब असतील, माननीय शिक्षणमंत्री साहेब असतील, यांना माझी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांना हात जोडून विनंती असेल की ह्या प्रकरणाची सखोल चौकशी करून सदर व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि अजून दुसरी एक मागणी माझी अशी असेल की जिल्हा परिषद अहमदाबाद गावातील शाळेत शाळेमध्ये जी विद्यार्थी संख्या आहे त्या विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात शिक्षकांचा शिक्षक तीनच शिक्षक आहेत, त्यामध्ये पण दोन कायमस्वरूपी शिक्षक आहेत आणि एक तोंडी नियुक्ती केलेले शिक्षक आहेत. तर माझी शिक्षणमंत्री साहेबांना विनंती असेल की अहमदाबाद गावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये साधारणतः लोक विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात चार शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी. त्याच्यामध्ये दोन पदवीधर शिक्षक असतील सहावी ते सातवी आणि दोन पाचवी पहिली ते पाचवीपर्यंत असतील. तर माझी ही त्यांना विनंती, माझी एवढी मागणी मान्य करण्यात यावी, एवढीच मी विनंती करतो.